नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की मिरगाचा चिकन कसा बनवलं आहे ते मी तुमका दाखवतले. तर आज आपण बनवतो चिकन आणि त्याच्यासाठी मी ह्या 1 किलो चिकन आणलेला, स्वच्छ धुवून 3-4 वेळा पाणी घालून धुवून घेतले. आता ह्या मॅरिनेट करूया आपण. त्याच्यासाठी घालते मीठ, हळद आणि आम्ही जो घरात मसालो केलो, आपण जो व्हिडिओ बघितलात की घरगुती मालवणी मसालो, तर तो मसालो. आणि याच्यात मी कोणत्याही प्रकारचो चिकन मसालो वगैरे किंवा गरम मसालो काय घालूच नाही, कारण ह्याची टेस्ट आपल्याला बघूची हा. तर मसालो घालून घेतले आणि घातले ही आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर ह्या सगळा मिक्स करायचा. दही, टोमॅटो असं काही नाही, असा पूर्ण एक ऑथेंटिक पद्धतीने आपण चिकन बनवतो. तर या पद्धतीने हे मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता मी बनवतले कांद्या खोबऱ्याचा वाटण, भाजलेला वाटण जो आम्ही सगळ्यामध्ये घालतो. तर त्याच्यासाठी कांदा आणि खोबरा भाजून वाटण करून घेतले. आलं लसूण वगैरे असं काय घालूक नाही, कारण आपण वेगळी पेस्ट ऑलरेडी घातलेली असा आणि फोडणीत पण थोडीशी घालतलो. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा फोडणी तयार करते मी. तेल घालून घेतले आणि घालून घेतले पहिलो कांदो. कांदो छान मस्तपैकी गुलाबी परतवून घ्यायचो आणि मस्त गुलाबी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायची आपण जी थोडीशी आलं लसणाची पेस्ट ठेवलेली होती ती, आणि पुन्हा एकदा थोडंसं मसालो, कारण थोडं अंदाज घेऊन कमी मसालो चिकनमध्ये मी घातले. तर या पद्धतीने मस्तपैकी फोडणी तयार केली आणि आता ह्याच्यामध्ये घालायचा आपण मॅरिनेट करून ठेवलेला चिकन. चिकन शिजत असताना तेका पाणी सुटतं, त्याच्यामुळे चिकनमध्ये थोडासाच पाणी घालून वरती झाकणावर पाणी घालून वाफ काढून मी ह्या चिकन शिजवून घेतले साधारण 10 ते 15 मिनटं. तोपर्यंत तुम्ही एक काम करून टाका, पूर्णब्रह्माचे व्हिडिओज जर तुमका आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्माला सबस्क्राईब करा. तर ह्या बघा, मी ह्या झाकून ठेवलं, ह्याच्यावर घालते थोडासा पाणी, म्हणजे वाफेवर मस्तपैकी चिकन शिजताला. चिकन पूर्ण शिजल्यानंतर, आता शिजला काय बघा, एक 10 मिनटं झाली आहेत, पाणी सुटलेलं दिसता तुमका. वरती झाकणात पाणी ठेवल्यामुळे खाली लागणार नाही चिकन, करपणार नाही, तर त्याच्यामुळे वरती पाणी मी ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने बघा चिकन शिजला की नाही तर आणि मीठ लागला की नाही तर मी बघून घेते. आणि चिकन शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालतलो आपण जा वाटण बनवला खोबऱ्याचा, तर वाटण, आणि वाटण घालल्यानंतर पुन्हा एकदा छान ढवळायचा, एक उकळी काढायची, मीठ कमी जास्त बघून मीठ घालायचं आणि आपला चिकन तयार होताला. तर अजून एक गोष्ट मंडळी सांगते, कोकणात मिरग साजरो केला जातो 7 जूनला. आजसुद्धा 7 जून होतो, आम्ही मिरग केलो. तर लोकांचं असं एक ग्रह असतं की कोकणातलो मिरग म्हणजे चिकनच करतात, तर असं नसतं मंडळी. सकाळच्या जेवणात कोकणातली लोकं वाडी दाखवून वाडी उपार करतात, गोडधोडाचं जेवण करतात आणि संध्याकाळी अशा पद्धतीन पावसाचो ह्यो जो मृग नक्षत्र जो सुरू होता त्याची सुरुवात या अशा प्रकारच्या चिकनने केली जाता, तेका मिरग करणं म्हणतात. तर ह्योच मिरग आज आम्ही केलो, चिकन तयार हा मस्त झालेला. चिकन बरोबर मी बनवलेले भाकरी, कारण मे महिन्यात चाकरमानी होते तर सारखे वडे पुरे असं झालेला होता, तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की नको वडे वगैरे करूया, भाकरीच केलेले मस्तपैकी आणि जिरवणीसाठी केलेले सोलकढी. तर मंडळी, आमच्या कोकणात तर पावसान जोरदार सुरुवात केलेली आहे. तुमच्याकडे कसं काय पाऊस, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि येणाऱ्या ह्या पावसाळ्याच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. सगळीकडे चांगलो पाऊस लागान दे, चांगली पिका येऊन दे. ह्याच गणपती बाप्पाकडे साकडा घालूया आणि अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओसाठी पूर्णब्रह्म बघत राहूया. काय म्हणता? तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खावा, स्वस्त राहा.